ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जत्राटच्या राजेबागस्वार दर्गा विकासासाठी अकरा लाखाचा निधी मंजूर, माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या हस्ते कामाचे उद्घाटन. राज्य सरकारच्या वक्फ खात्याकडून जत्राट येथील श्रद्धास्थान हजरत राजेबागस्वार दर्गा विकासासाठी अकरा लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात पाच लाख रुपये सुपूर्द करण्यात आले असून उर्वरित निधी लवकरच देण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी सदर कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना दिली. यावेळी माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी बोलताना काकासाहेब पाटील म्हणाले, निवडणूक शेवटचीच असली तरी येणाऱ्यांना मार्ग सुकर होईल असं काम करणार. सदर निधी मंत्री जमीर अहमद यांनी तात्काळ पाच लाखाचा निधी तात्काळ हस्तांतरित करून उर्वरित निधी मार्चनंतर देण्याची ग्वाही दिली आहे. आगामी काळातही जोमाने कार्यरत राहणार, भेदभाव न करता कामे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी यावेळी राजू मकानदार, जरार खान पठाण, अस्लम शिकलगार यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी स्वागत बाबासाहेब कोकाटे यांनी केलं. यावेळी निपाणी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष राजेश कदम, अशोक पाटील, निकू पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष राणी कांबळे, उपाध्यक्ष विजय पोवार, रमेश भिवसे, सागर पाटील, शिवाजी रानमाळे, रोहन भिवसे, संजय कर्नुरे, जालंधर कोळी, शब्बीर मकानदार, श्रीनाथ कल्लोळे, गोपी जबडे, राजू मकानदार, बाबासाहेब कोकाटे, महादेव हवान, नवनाथ चव्हाण, अवधूत गुरव, प्रशांत हांडोरे, प्रतीक शहा, अरुण आवळेकर, निलेश येडूरकर, जमीर मुल्ला, राजू मुल्ला, महमद मुल्ला, रियाज मकानदार, समीर मुल्ला, हुसेन मुल्ला, सुहेल मुल्ला यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. जमीर मुल्ला यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.